नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. gajhalpravinya परिवारातील सर्व ज्येष्ठ गझलकारांना माझा सप्रेम नमस्कार. वंदनीय आपले gajhalguru pravinpujari sir यांना सस्नेह वंदनीय नमस्कार. आज महिन्याचा तिसरा शनिवार, विशेष पाच शेर सादरीकरणासाठी मी आज आपल्याच समूहातील ज्येष्ठ गझलकारांचे पाच शेर सादर करणार आहे. आजची थीम मी जी निवडली आहे ती आता सध्याच नुकताच महिला दिन पार पडला आहे, त्यामुळे आज जे सर्व शेर निवडले आहेत त्या आपल्या सर्व gajhalpravinya परिवारातील महिलांना माझ्याकडून सस्नेह वंदना. ज्या गझलकार महिलांचे मी शेर निवडले नाहीत, माझी इच्छा तर सर्व महिलांचे आपल्या गझल प्रावीण्यामधले शेर निवडावे अशी होती, पण पाच शेरांची मर्यादा असल्यामुळे मी फक्त मोजकेच पाच घेतले आहेत. चला तर मग सर्वप्रथम gajhalpravinya परिवारातील सर्व माझ्या गझलकर भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिनाचे थीम ठेवून मी आज ज्या पाच महिलांची शेरांची निवड केली आहे त्यातली पहिला शेर आहे स्मिता शिंदे यांचा. ताई असं म्हणतात, पत्नी आई सून होऊनी जगते आहे, पत्नी आई सून होऊनी जगते आहे, ती गझलेची तुझ्या अलामत जपते आहे. दुसरा शेर आहे आसावरी जाधव यांचा. कशी देऊ ग्वाही तुझ्यावर प्रेम असल्याची, कशी देऊ ग्वाही मी तुझ्यावर प्रेम असल्याची, सखे प्रत्येक क्षण जर मी तुझ्या केलाय नावावर. वा, मस्तच. तिसरा शेर आहे आपल्या gajhalpravinya परिवारातील सगळ्यांच्या लाडक्या योगिता काळेताई यांचा. योगिताताई अशा म्हणतात, घरात माझ्या लेक जन्मली, घरात माझ्या लेक जन्मली, झाली पखरण आनंदाची, झाली पखरण आनंदाची. चौथा शेर आहे कुमुदिनी मधाळेताई यांचा. त्या असं म्हणतात, धुंद झाले बघ रदीप अन गझलियत ही, धुंद झाले बघ रदीप अन गझलियत ही, आज तू गझलेस माझ्या चुंबल्यावर. खूप छान. पाचवा शेर मी जो निवडला आहे ते आपल्या परिवारातील संजना जुवाटकर ताई यांचा. त्या असं म्हणतात, सुखदुःख जीवनाचे वळणावरील थांबे, सुखदुःख जीवनाचे वळणावरील थांबे, स्वानंद जागवावा दुःखास देत फाटे, स्वानंद जागवावा दुःखास देत फाटे.
हे पाच शेर मी आज मोजकेच निवडले आहेत. ज्यांचे निवडले नाहीत त्या सर्व ताईंना त्यांची माफी मागते. त्यांनी कोण वाईट वाटून घेऊ नये. माझ्या मनात असं काही नाही. मला जे पाच शेर मिळाले पटकन ते मी सादर केले आहेत. बाकीच्या इतर सर्व महिला गझलकारांना प्रावीण्य परिवारातील माझा सस्नेह वंदनीय नमस्कार. आणि आज पाच शेर सादर करण्याची मला संधी मिळाली यासाठी मी gajhal pravinya परिवाराची खूप खूप ऋणी आहे. मनापासून खूप खूप धन्यवाद.